श्री श्रीकांत पाटील साहेब मित्रमंडळाचा पदग्रहण सोहळा संपन्न. या कार्यक्रम प्रसंगी कार्यक्रमाची सुरुवात वृक्षारोपणानं श्री श्रीकांत पाटील साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. समाजासाठी काहीतरी चांगले करण्याच्या प्रेरणेतून श्री श्रीकांत पाटील साहेब मित्रमंडळाची स्थापना सन 2025 मध्ये मित्रमंडळाचे अध्यक्ष श्री सचिन वाघमारे व मित्रमंडळातील सर्व पदाधिकारी यांच्या सर्वानुमते मित्रमंडळ स्थापन करण्यात आले. या मंडळाचा उद्देश शिक्षण, पर्यावरण, महिला व युवक सक्षमीकरण, शेतकरी व गोरगरिबांसाठी उपयुक्त योजना, शेतीसंबंधी मार्गदर्शन, स्वयंरोजगार प्रोत्साहन आदी क्षेत्रात कार्य करणे हा आहे. तसेच समाजातील शेवटच्या घटकापर्यंत योजनांचा लाभ पोचवणे हे मंडळाचे मुख्य ध्येय आहे. नुकताच संपन्न झालेल्या पदग्रहण सोहळ्यास कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून श्री श्रीकांत पाटील साहेब होते. तसेच प्रमुख पाहुणे रील स्टार सचिन पंडित सह नवनियुक्त पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मर्यादित एका प्रभागापुरतं कार्य करत होते. हे कार्य पूर्ण उदगीरभर व्हावं, उदगीर शहरातील हे मित्रमंडळ स्थापन करण्याचा आमचा हेतू आहे. या विविध कार्यक्रम आता पाठीमागे पाटील साहेबांनी घेतलेत. सर्वात महत्वाचं म्हणजे हे मित्रमंडळ स्थापन करावं यासाठी आम्ही पाटील साहेबाकडे गेलो होतो. तेव्हा पाटील साहेबांनी पहिल्यांदा सांगितलं की माझ्या नावानं काही मित्रमंडळ वगैरे काही काढू नका. मी 2-3 महिन्यापासून आम्ही त्यांच्या पाठीमागे आहोत की तुमच्या नावानं एक मित्रमंडळ काढू आणि उदगीर मधल्या विविध ज्या ज्या ठिकाणी मदतीची आवश्यकता आहे, ज्या ठिकाणी सामाजिक कार्याची आवश्यकता आहे, ज्या ठिकाणी गरजू व्यक्तीला मदत करण्याची आवश्यकता आहे, त्या त्या ठिकाणी आम्ही मित्रमंडळाच्या माध्यमातून सामाजिक कार्य करावं या उद्देशानं आम्ही पाटील साहेबांशी मागील 2-3 महिन्यापासून कन्व्हिन्स करत होतो, तरी ते तयार नव्हते. पुन्हा आम्ही सर्वजण मिळून सांगितलं की पाटील साहेब, तुम्ही जरी परमिशन देणार झालात किंवा परवानगी नाही दिलात तरी सुद्धा आम्ही हे मित्रमंडळ तुमच्या नावानं चालू करणार आहोत, असं आम्ही सांगितल्यानंतर पाटील साहेबांनी तयार झाले. आणि इथून पुढे की माननीय श्रीकांत पाटील साहेब मित्रमंडळच्या माध्यमातून आम्ही सामाजिक कार्य मोठ्या प्रमाणात करण्याच्या या प्रांजळ हेतूसाठी या मित्रमंडळाची आम्ही स्थापना केलेली आहे. आणि असंच हे वटवृक्ष मोठ्या प्रमाणामध्ये वाढवण्याचं काम आम्ही मित्रमंडळाच्या माध्यमातून करणार आहोत. या ठिकाणी सर्वांनीच तुम्ही आमच्या विनंतीस मान ठेवून या ठिकाणी पाटील साहेबांच्या विनंतीस मान ठेवून या ठिकाणी उपस्थित राहिलात, आमचा यथोचित सन्मान केलात, त्याबद्दल मित्रमंडळाच्या वतीनं सचिव या नात्याने सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो व माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
मित्रमंडळ स्थापन करण्याच्या पाठीमागं सामाजिक कार्य हेच उद्देश आपण समोर ठेवलेला आहे की जेणेकरून या भागात येणाऱ्या गोरगरिबांची सेवा असेल किंवा एखाद्या अनाथ व्यक्तीची सेवा असेल किंवा एखादा व्यक्ती एका दवाखान्यामध्ये कोणत्या प्रसंगामध्ये अडलेला असेल, तर अशा प्रकारचे सामाजिक कार्य या तुमच्या माध्यमातून होणार आहेत. अशा प्रकारची तुम्ही भावना या ठिकाणी व्यक्त केलात. निश्चितच या मित्रमंडळाला चांगले दिवस आणि मित्रमंडळ मोठ्या प्रमाणात होईल अशी शुभकामना या ठिकाणी व्यक्त करतो. आणि यानंतर श्री प्रशांत हुडगे यांना विनंती करतो की आपण
आणि सगळे माझे वडीलधारी मंडळी, प्रथमतः तुम्हाला सगळ्यांना नमस्कार होता. आज इथं प्रथमतः म्हणजे पहिल्यांदा इथं सगळं जमलेलं कारण म्हणजे इथं मित्रमंडळाचं कारण आहे. आणि पहिल्यांदा बोलतो बरं का मी तुमच्या निमित्तानं, आजपर्यंत कधी बोललो नाही, काय नाही. त्याबद्दल मी पाटील साहेबांचे प्रथमतः आभार मानतो इथं. आणि पाटील साहेबांचा एक गुण आहे, त्यांनी एकदा जर एखादं काम जर करायचं ठरवलं तर सकाळी 5-6 वाजता कधी फोन करतात. मी परत त्यांना बऱ्याचदा सांगितलं, पाटील साहेब एवढ्या लवकर उठत जाऊ नका हो. त्यामुळे ते काम केल्याशिवाय मला म्हणजे चैनच पडणार होते त्यांनी इथं. त्यांच्या म्हणजे प्रामाणिकपणा एकदा प्रामाणिकपणा एकदम व्यवस्थित आहे त्यांच्याकडं. त्यांच्यामुळे आजपर्यंत म्हणजे उदगीरमध्ये बऱ्याच लोकांना म्हणजे म्हणजे कामाला वगैरे गोरगरीब कामाला सुद्धा लागले आहेत. बरेच उदाहरण आहेत उदगीरमध्ये. त्याच्याबद्दल मी त्यांचे खूप आभारी आहे. आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने हे मित्रमंडळ असंच पुढे जात राहो, हीच तुमची अपेक्षा.
गुरुवर्य ज्ञानी पंडित मंडळी, आम्ही आमचा मुख्य उद्देश असा आहे, पाटील साहेबांना जवळपास जवळपास 2 ते 3 महिन्यापासून मागे लागलो होतो आम्ही की पाटील साहेब, तुम्ही एवढं शैक्षणिक, सामाजिक, महिला सक्षमीकरण असेल किंवा या प्रत्येक क्षेत्रामध्ये पाटील साहेबाचं काम वाखणण्याजोगं आहे. त्या कामाच्या निमित्तानं त्यांना म्हटलं, साहेब, तुम्ही आम्हाला संधी तरी द्या, आम्हाला संधी द्या आणि परत आम्हाला तुमच्या कार्याचा विस्तार तरी करता येईल आपल्याला. त्या उद्देशानं आम्ही त्याच्याकडे खूप विनंती केली. विनंतीच्या नंतर सुद्धा त्यांनी तयार व्हायला तयार नव्हते, पण आम्ही सर्व मित्रमंडळ एकत्र येऊन आम्ही सर्वांनी आमच्या सर्वानुमते आम्ही असं ठरवलं की आपण एक मित्रमंडळ काढावं आणि जेणेकरून साहेबाचा कार्यविस्तार करता येईल. आणि अशा अनुषंगाने आम्ही बरेच भविष्यामध्ये अगदी फिनिक्स फिनिक्स पक्षाप्रमाणे आम्ही आकाशात भरारी घेऊ. आणि आम्ही जर समजा इव्हन उदगीरमध्ये कोण बेवारस मृतदेह वगैरे असतील तर ते आम्ही अडॉप्ट करू आणि त्यांचा अंत्यविधी आम्ही करू आमच्या आमच्या मंडळातर्फे. आणि इव्हन फेके नाही, लहान मुलं असतील बेवारस किंवा पीडित म्हणा, शोषित म्हणा किंवा एड्स बाधित कोण मुलं असतील किंवा त्यांच्यातून जन्माला आलं एखादं मूल असेल, अशांना सुद्धा आम्ही अडॉप्ट करून त्याचं पुढं पूर्ण वारसा आम्ही आमच्या ग्रुपच्या वतीने आम्ही करू. धन्यवाद.
Sach ka sath SS news को लाइक कीजिए, शेयर और फॉलो करें.